आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या नावाखाली गेल्या 8 दिवसापासून संपूर्ण akole तालुक्यामध्ये जे काही वातावरण तापलेलं आहे त्या अनुषंगानं आज ही पत्रकार परिषद होत आहे. या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. खरं तर ही पत्रकार परिषद चालू असतानाच पाडळणे गावातील अजित नवले जो आपला ज्याच्यावर गुन्हा दाखल झाला होता त्याच्या कुटुंबाची बाईट या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली आणि आता माझ्या शेजारी शैलेश पांडे यांचे वडील पण या ठिकाणी बसलेले आहेत. त्या ठिकाणी अजित नवले यांचे वडील आणि आई यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलंय की काल राजूरला जे काही आदिवासी नेते आणि बहुजन समाजाचे नेते यांच्यात एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये 20 तारखेला DYSP समोर जे या केसचे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे यांच्यासमोर हा गुन्हा मागे घेण्यासंदर्भामध्ये चर्चा होणार आहेत आणि त्यामुळं पाडाळणे ग्रामस्थ आणि त्यांनी नवले परिवाराने त्यांचे आभार मानले. त्याच पार्श्वभूमीवर आम्ही सुद्धा akole तालुक्यातील बहुजन समाजाचे सगळे कार्यकर्ते आज या मिटिंगला मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. आम्ही सुद्धा त्यांचं जो मनाचा मोठेपणा त्यांनी आज दाखवलाय काल आणि आज जो आम्हाला बाईटमध्ये पाहायला मिळालाय त्याबद्दल आम्ही पण सुद्धा त्यांचे मनापासून आभार मानतो. वास्तविक आमची मागणी काय होती? आमची सुद्धा हीच मागणी होती की घडलेली घटना दुर्दैवी आहे. राघोजी भांगरे हे सगळ्यांचं आद्य दैवत आहेत, क्रांतिकारक आहेत, त्यांच्या प्रती कुणाच्याही मनात कोणताही किंतु नाही, परंतु आमचे दोन तरुण चुकलेत. आम्ही समाजाच्या वतीनं 100-500 लोक तिकडे येतो, अजित नवले असतील किंवा शैलेश पांडे असतील यांचा एक माफीनामा तयार करू आणि समाजासमोर त्यांची जाहीर माफी मागू अशी आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी होती. परंतु त्या मागणीला त्या ठिकाणी कुणीही थारा दिला नाही. जाणीवपूर्वक काही गोष्टी लांबत गेल्या आणि म्हणून हा सगळा जो काही तालुक्यासमोर जो प्रपंच उभा राहिलेला आहे ते त्याचं कारण आहे. तरी हरकत नाही, आम्ही सुद्धा मिटवण्याचीच भूमिका घेतली होती, आमच्या मनातली हीच कल्पना होती आणि म्हणून काल आम्ही कार्यकारी अभियंता वरपे साहेब यांच्याकडं जवळपास 20-25 जण त्या ठिकाणी गेलो होतो आणि तिकडनं येताना वरपे साहेबांबरोबर चर्चा केली. अधिकारी पातळीवर अधिकाऱ्यांचे जे जबाब झाले त्यानुसार जर ॲट्रॉसिटी दाखल झाली असेल तर ती कशी काढता येईल अशा प्रकारची आमची प्राथमिक चर्चा झाली. आणि तिकडनं येताना आम्हाला 5 वाजता मला शिवाजीराजे धुमाळ आणि विजयराव वाकचौरे यांचा फोन आला की ते असं म्हणाले की आम्ही आता दूधसंघात आहोत आणि राजूरला अमित भांगरे आणि वैभवराव पिचड आणि आदिवासी नेते त्या ठिकाणी बसले आहेत, आदिवासी समाज आहे आणि मग आम्ही जातो. आम्ही म्हटलं 100% जा आणि हा प्रश्न 100% तुम्ही त्या ठिकाणी मिटवा.
ह्या दोघांचेही फोन माझ्या याच्यावर मोबाईलवर आलेले आहेत आणि त्यांना कधी विचारलं तर मी आणि ते पण त्या ठिकाणी त्याचा इन्कार करू शकत नाहीत. म्हणजे सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना सावंतसाहेब असतील, सावंतसाहेबांच्या घरी गेलो, सावंतसाहेबांना सांगितलं की सावंतसाहेब ही गोष्ट अशी अशी आहे, यामध्ये पुतळा जरी हटवला असेल तर त्याच्या सुशोभीकरणाचं काम आहे, परंतु आपल्या मंडळींवर त्या ठिकाणी अन्याय होतोय, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी बहुजन समाज म्हणून आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरलोय. सावंत साहेबांनी आम्हाला पहिल्या मिटिंगमध्ये पूर्णपणे सकारात्मकरित्या आमच्या बाजूनं त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि निश्चितपणे आम्ही तुमच्या बरोबर आहोत अशा प्रकारचं आश्वासन त्या दिवशी सावंत साहेबांनी दिलं. आणि म्हणून आम्ही सुद्धा अशा आमच्या मनामध्ये असा कोणताही किंतु नव्हता की हे प्रकरण वाढावं, याच्यातून काहीतरी वेगळं निष्पन्न व्हावं. याचं कारण असं आहे, मला आपल्या माध्यमातून सांगू द्या, कारण ही लोक म्हणतात अजित नवलेचं कुटुंब असेल किंवा शैलेश पांडेचं कुटुंब असेल यांनी लिहून देऊ नका, अशा प्रकारचा दबाव आमचा होता. मुळात आपल्या माध्यमातून मला ही गोष्ट त्यांना सांगायची आहे, अजित नवलेचं कुटुंब हे स्वतःहून आमच्याकडे आलं होतं आणि शैलेश पांडेचं कुटुंब सुद्धा स्वतःहून आमच्याकडे आलं होतं. आम्ही स्वतःहून त्यांच्याकडे गेलो नव्हतो, नाही तर आता सुद्धा ते समोर आहेत आणि अजित नवलेचा सुद्धा सगळा परिवार, त्याचे बंधू माऊली नवले यांना आता सुद्धा समोर आणा. त्यांनी आम्हाला फोन केलेत, आपल्या पोरांना अन्याय झाला आणि याच्यामध्ये भाग घ्या, आणि म्हणून आम्ही भाग घेतला होता. तो भाग घेताना सुद्धा आम्ही एक विशिष्ट मर्यादा पाळली होती. अमित भांगरे असेल किंवा वैभवराव पिचड असतील यांचा सुद्धा कुठेतरी अनुल्लेख झाला नाही पाहिजे, त्यांचा सुद्धा कमीपणा झाला नाही पाहिजे. आणि म्हणून परवा ज्या या गेस्ट हाऊसला जी बैठक झाली तेव्हा आम्ही 200-300 जेव्हा कार्यकर्ते इथे स्वयंस्फूर्तीने उभे राहिले तेव्हा आम्ही सांगितलं की आमच्या वतीने आमचे बहुजन समाजाचे शिवाजी धुमाळ एकमेव व्यक्ती बोलतील आणि ते म्हणतील तसं आपण करू. आणि इथं शिवाजीराजेंनी भाषण केलं, अजिबात आपल्या पोरांची काही चूक नाही, कोणत्याच प्रकारे त्यांनी कोणत्या प्रकारच्या त्या ठिकाणी पुतळ्याची विटंबना केली नाही, अशी सरळ भूमिका घेतली असताना काल मात्र पत्रकार परिषदेमध्ये त्या ठिकाणी आमच्यावर काही मंडळींनी त्या ठिकाणी आरोप केले. मला आपल्या माध्यमातून सांगायचंय akole तालुक्याच्या जनतेला, आम्ही जर अशा प्रकारचं जर असेल तर कोणी जरी पुढे यावं आणि आमच्यावर तक्रार दाखल करावी, कोणी कोणाकडून जर अशा प्रकारची सुपारी घेऊन जर आम्ही काम करणार असेल तर कुणीतरी पुढे यावं आणि आमच्या पद्धतीची तक्रार करावी. आम्ही कुणाची सुपारी घेणार नाही, सुपाऱ्यांवर आमचा प्रपंच चालत नाही, हे या तालुक्यातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे. तालुक्याच्या जनतेने काही डोळ्यावर भात बांधलेला नाही. आणि अमित भांगरेंना विचारावा, तुम्ही म्हणलं ना त्यांच्या घरी मासे खाली, त्या दिवशी खासदार साहेबांचा दौरा होता, भंडारदरा धरणाचं जलपूजन होतं, कोदणीच्या वाल्मिक ऋषींच्या त्या ठिकाणी आश्रमाला त्या ठिकाणी भेट द्यायची होती. नाशिकच्या कुंभमेळ्याच्या आराखड्यामध्ये कोदणीचा वाल्मिक ऋषीचा आश्रम असेल, रतनगड असेल, हरिश्चंद्रगड असेल, या सगळ्या गोष्टींचा समावेश करायचा आहे. आणि म्हणून हे सगळे प्रयत्न आमचे गेल्या अनेक वर्षापासून अमित बरोबर चालू आहेत. आम्ही तर स्वतः पुढे येऊन सांगावं, अमितचा जेव्हा जन्म होता तेव्हा मी भांगरे साहेबांबरोबर काम करणारा कार्यकर्ता आहेत. भांगरे साहेबांच्या 3 निवडणुका मी स्वतः त्यांचा प्रचार प्रमुख राहिलेलो आहेत. काल सुद्धा अमितच्या निवडणुकीत आम्ही प्रचार प्रमुख राहिलेलो आहेत. मला नैतिक अधिकार आहे अमितच्या घरात जेवून जेवण्याचा आणि बसण्याचा आणि झोपण्याचा सुद्धा, कारण तेवढे आमचे कौटुंबिक संबंध आहेत. अमित भांगरेंचा मी लाभार्थी नाही, मी लाभार्थी नाही, मी त्यांना मदत केलेली आहे. आणि ज्यांनी आरोप केलेत ना त्यांच्या सुद्धा व्यक्तिगत जीवनात मी त्यांना माझ्या पद्धतीने ज्या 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 वेळेस त्यांना गरज असेल त्या त्यावेळेस मदत केलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचे बेछूट आरोप करून आमची प्रतिमा मलिन होणार नाही. बाईट राहतात 2 दिवसाच्या, परंतु सार्वजनिक जीवनात आमचा रोजचा वावर आहे. आम्ही कसे वावरतो, कसे जगतो हे लोकांना माहीत आहेत. आणि त्यामुळं 24 तास कष्ट करून कुटुंब जगवण्याची आमची व्यवस्था आहे. त्यामुळे असे आरोप करून तुम्ही जी काही आमच्याबद्दलची काही चर्चा समाजामध्ये केली, ही अपेक्षा आमची तुमच्याबाबत नव्हती. कारण आम्ही स्वतः तुम्हाला या चळवळीचं नेतृत्व करा आणि हा विषय मिटवा अशा प्रकारची भूमिका आम्ही तुम्हाला घ्यायला लावली होती. आणि तुम्ही आले आणि तुम्ही ती भूमिका घेतली असं नाही, आम्ही आमचा मनाचा मोठेपणा दाखवला. तुम्ही आयुष्य घातलंय समाजामध्ये, तुम्ही पुढे या आणि या चळवळीचं नेतृत्व करा. त्यामुळे काल जे काही आरोप झालेत, आम्ही कोणत्याही प्रकारचे सुपारी बहादर नाही, आम्ही कोणत्याही प्रकारचे कॉन्ट्रॅक्टर नाही, आम्हाला याच्याशी काही देणं घेणं नाही. आम्ही आमच्या मुलांचे प्रश्न होते, ते कुटुंब आमच्याकडे आलो होतो, आम्ही त्यांच्या घरी चालत गेलेलो नव्हतो. आणि असे रोज प्रश्न या तालुक्यामध्ये असतात. उद्या सुद्धा आम्ही आमच्या क्षमता आहे पळण्याची, आमच्याकडे वेळ आहे, लोक आमच्याकडे येतात, याच्यात आमचा काय दोष आहे? हा विषय कालच आम्हाला मिटवायचा होता. आज आपल्या लिंगदेवचा फापळे नावाचा एक API आहे आपल्या बहुजन समाजाचा, 2 महिने झाले त्या बेपत्ता आहे, त्याचा तपास लागत नाही, त्याचा मोर्चा आता आझाद मैदान आम्हाला तिकडे जायचं होतं. अरे या गोष्टीकडे तुम्ही वेळ द्या ना. आम्ही कधी जातीपातीचं राजकारण केलं नाही. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर राज्य पातळीची ती भूमिका आहे, ती भूमिका आम्ही फॉलो केलेली आहे. महेश नवले उठला आणि दत्ता नवले डॉक्टर कडलं कुठले, असं काही कधी घडलेलं नाहीये. ते राज्य पातळीवरचं धोरण आहे. सगळ्या राज्यात ज्याच्या त्याच्या समाजाच्या आरक्षणाच्या विषयावर जी जी भूमिका मांडावी लागली ती आम्ही मांडलेली आहेत. आतापर्यंत नाही, इथून पाठीमागच्या सुद्धा 5-10 वर्षातल्या सगळ्या बाईट तपासून बघा, एक शब्द जर आमच्या बाईटमध्ये किंवा मुलाखतीमध्ये चुकीचा आला असेल तर माझ्यासारखा माणूस राजकारण सोडून देईल. मी कधीही व्यक्तिगत पातळीवर कोणावर टीका केली नाही. पितळ साहेबांच्या विरोधात राजकारण केलं तुमच्याबरोबर, तुमची सगळी भाषणं आम्हाला माहित आहे, परंतु आम्ही आमचा शब्द कधी चुकून दिलेला नाही. काल पुरा सुद्धा आम्हीच बरोबर काम केलं, लहामटे साहेबांना सुद्धा आम्ही कधी एक शब्द चुकून दिलेला नाही. तुमच्याबरोबर सुद्धा तर आमची पिढी गेली, पण आम्ही एक शब्द व्यक्तिगत आयुष्यात कधी कोणाच्या घुसलो नाही. आम्हाला सुद्धा सगळ्या गोष्टी तालुक्यातल्या माहिती आहेत, पण याचा अर्थ TRP मिळावा लोकांनी काहीतरी हसावं अशा प्रकारची भूमिका आम्ही कधी घेणार नाही. विचलित तर मुळातच होणार नाही, कारण आमचं सत्सद विवेकबुद्धी आम्हाला माहित आहे. आम्ही जी गोष्ट करतो ती मनापासून करतो आणि कुणी म्हटलं म्हणून थांबणार नाहीये. कारण उद्या सुद्धा akole तालुक्यामध्ये काही प्रश्न मिटणार नाही, असे रोज प्रश्न येतात. एवढा मोठा विस्तार तालुका आहे, किती लोक इथे कमी पडतील. पंचायत समितीचे प्रश्न असतील, तहसीलचे प्रश्न असतील, पोलीस स्टेशनचे प्रश्न असतील, महसूलचे प्रश्न असतील, लोक जर्जर झालेले आहेत. त्यांना न्याय देण्यासाठी पूर्ण वेळ कार्यकर्ते पाहिजेत, मिळत नाही लोक. नुसते AC मध्ये बसून गप्पा मारून राजकारण नाही होणार आणि किंवा मीडिया समोर बाईट देऊन नाही होणार. आम्ही ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते म्हणून आमची लोक दखल घेतात. कोणते आम्ही कुठे पदाधिकारी, आम्ही कुठे सभापती का जिल्हा परिषद कारखान्याचे चेअरमन आहे, तरी लोक आमच्याकडे कंप्लेंट घेऊन येतात. हे आमचं यश आहे.
हे आमचं यश आहे आणि त्यामुळं आम्ही हा भेदाभेद करत नाही. आम्ही आदिवासी लोकांचे सुद्धा प्रश्न सोडवलेले आहेत. अनेक लोकांना आम्ही त्या ठिकाणी दारिद्र्यरेषेचे कुपन मिळवून दिले आहेत. अनेक ठिकाणी आम्ही त्यांच्या घरकुलाचे प्रश्न मार्गी लावले आहेत. अनेक ठिकाणी आम्ही आरोग्याचे प्रश्न मार्गी लावले आहेत. फोपसुंडी सारख्या सातेवाडी विताक्याच्या त्या ठिकाणचे लाईटचे प्रश्न आम्ही मार्गी लावलेले आहेत. आम्ही नुसतं गप्पा मारत नाही. आमच्यामध्ये ती आहे, परमेश्वराने आम्हाला आहे, जोपर्यंत आमचं शरीर साथ देईल, आम्हाला जोपर्यंत जमेल तोपर्यंत आम्ही करू. याच्यात गैर काय त्याच्यामध्ये? परंतु हे सगळं करताना आम्ही तुम्हाला जो मोठेपणा दिला, त्या मोठेपणा त्या ठिकाणी तुम्ही राजूरला जाऊन मिटवाच असं सांगितलं होतं ना तुम्हाला. आम्ही विजय वाकचौरे यांनी तुम्हाला दोघांना सांगितलं होतं की हा विषय मिटून टाका आणि तिकून आल्यानंतर आम्ही तुमचं स्वागत करतो. तुम्ही तिथं जाऊन वेगळीच भूमिका घेतली. ही भूमिका आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अजिबात म्हणजे मला स्वतः व्यक्तिशः पसंत पडलेली नाहीये, पण तरी हरकत नाही. आज पाडाणे च्या अजित नवलेच्या कुटुंबाने आदिवासी नेत्यांचं आभार मानले. मी सुद्धा सकल मराठा समाजाच्या वतीनं, आपल्या सगळ्यांच्या वतीनं तुम्ही जी भूमिका घेतली ती भूमिकेचं आभार मानतो. पांडे कुटुंब म्हणजे पांडेंचे वडील या ठिकाणी आहेत, त्यांचा अंतरिम जामीन झालेला आहे. तो बिचारा त्याच्या बॉलमध्ये पाणी झालेलं आहे, तो त्याला मेडिकली अनफिट आहे, त्याला अधिक उपचाराची गरज आहे. पण त्यांचे वडिलांनी सुद्धा इथं येऊन आमच्याबरोबर ही भूमिका या ठिकाणी मांडली. हीच भूमिका पुढे कंटिन्यू राहावी अशीच आमची मानसिकता आहे. व्यक्तिद्वेषाने आणि कोणत्या प्रकारचं कोणाचं तरी पाठबळ कोणाला तरी वाचवण्यासाठी ही भूमिका आम्ही घेतली नव्हती. ही भूमिका प्लेन आणि प्लेन आमच्या मुलांसाठी होती, एवढंच या निमित्तानं मला सांगायचंय. राजकारण करू नका, राजकारण करण्यासाठी अनेक मुद्दे आहेत. भविष्यातल्या निवडणुका आहेत तुमच्या सगळ्यांसाठी. आम्ही प्रत्येकाचे झेंडेच वाहिलेले आहेत. आमच्या नशिबात काही आम्हाला, आम्ही कोणाला काय, आम्ही कोणाचे लाभार्थी नाही, आम्हाला काही मिळालेलं नाही तुमच्या राजकारणापासून. त्यामुळं आम्हाला योग्य ते सन्मान आम्ही या तालुक्यामध्ये मागितलेला आहेत आणि सन्मानाची लढाई आहे ती लढू आम्ही. कुणी किती टीका टिप्पणी केल्याने काही फरक पडणार नाही. आम्ही आमच्या मुद्द्यांवर ठाम आहोत. तुम्ही घेतलेल्या निर्णयाचं पण आम्ही स्वागत करतो आणि या विषयावर पडदा पडावा. 20 तारखेला सेशन कोर्टामध्ये या दोघांचे अंतरिम जामीन व्हावेत. जे काही प्रक्रिया तुम्ही त्या कुटुंबाला शब्द दिला आहेत ते शब्द पाळावेत. akole बंदचा विषय असा आहे, सगळे akole बंद तुम्ही तुमच्याकडे बाईट आहेत बघा. तुम्ही याच्या अगोदरचा akole बंद घेतला तो आपला बीडला संतोष देशमुख, जो कोणत्या गाव सरपंच होता, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख, याची इतकी निर्घृण हत्या झाली, ज्या संतोष देशमुखचं पोस्टमार्टम करणाऱ्या डॉक्टरच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं, म्हणजे त्याला शिवायला जागा नव्हती, इतकी निर्घृण हत्या झाली. आणि अकोला हा नंतर बंद झाला. बीड, जालना, जळगाव हे 50 वेळा बंद झाले, पुणा जिल्हा बंद झाला, नाशिक बंद झाला. आणि मग आपण एक सामाजिक आहोत, आपली एक सामाजिक भावना आहे, या भावनेतून आम्ही संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये आम्ही अकोला बंद केला. त्याच्या अगोदरचा अकोला बंद सांगतो तुम्हाला, सांगितलं पाहिजे. त्याच्या अगोदरला गणोऱ्याला आपला शुभम आमरे आणि संदीप दाराडे हे दोन युवक प्राणांतिक उपोषण दुधाच्या प्रश्नावर त्या ठिकाणी बसले होते 7 दिवस.
आणि मग लोक म्हणायला लागले, तिकडच्या भागातली लोक, दूध उत्पादक तालुक्यातून, जिल्ह्यातून, राज्यातून लोक यायला लागले, अरे यांना काही पाठिंबा देणार आहे का नाही तुम्ही? मग पाठिंबा म्हणून दूध उत्पादकांच्या प्रश्नावर आम्ही नाईलाज असतो नाही. त्याच्या अगोदर आम्ही निर्णय घेतला की कोणत्याही प्रश्नावर आता अकोला बंद करायचा नाही, असा एक निर्णय घेतला होता. पण ते बिचारे 7 दिवस उपोषणाला बसले. उपोषण ही काही छोटी बाब नाहीये. आणि दुधाच्या प्रश्नावर या तालुक्यामध्ये 2.5-3 लाख लिटर दूध आहे. दूध उत्पादकांच्या प्रश्नावर आपली दोन मुलं त्या ठिकाणी उपोषणाला बसले, त्यांना पाठिंबा द्यायचा नाही? शेवटी आंदोलनाचं हत्यारच आहे ना. त्या उपोषणकर्त्यांचं बळ वाढवण्यासाठी या तालुक्याच्या जनतेचा सहभाग नोंदावा अशी ती कृती होती आणि म्हणून तेव्हा अकोला बंद केलं. याच्या अगोदर कोणते akole बंद केले तेव्हा सगळीच लोक होती. मग विजेच्या प्रश्नावर केली, निळवंड्याच्या पाण्याच्या प्रश्नावर केली, कॅनलच्या प्रश्नावर केली, संगमनेर जाणारे पाण्याची पाईपलाईन जी वरतून गेली तिच्या प्रश्नावर केली. हे जे जे आंदोलन झाली ना, त्या आंदोलनांमधून या तालुक्याला काहीतरी मिळालेलं आहे बाबांनो. त्याच्यामधून आपल्या घरांमध्ये काही घबाड घेऊन कुणी गेलेलं नाही. त्यामुळं अकोला बंदचा विषय हा अगदी तत्कालीन प्रश्नावर जिथं जनून कारण आहे तिथंच आपण भूमिका घेतलेली आहे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Hiller, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.